नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला होता आणि त्या अंतर्गत शालेय पोषण आहाराचा जो मेनू आहे तो बदललेला होता. म्हणजे पाककृती जी बदललेली होती त्या अंतर्गत आता आपल्याला जे दैनंदिन ॲपवर माहिती भरायची असते शालेय पोषण आहाराची, त्यामध्ये सुद्धा आता अपडेट झालेला आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा शालेय पोषण आहाराची दैनंदिन माहिती त्या MDM ॲपवर भरतो, त्यामध्ये आपल्याला धान्यादी माल जो आहे तो तिथे सिलेक्ट करायचा असतो आणि त्यामध्ये जे ऑप्शन येत होते ते जुने येत होते, परंतु आता ते अपडेट झालेले आहे. तर त्या ॲपवर जाऊन आपण ती माहिती कशी भरायची आणि नवीन अपडेट झालेले जे धान्यादी मालाचे जे नावे असतील ते आपण कसे सिलेक्ट करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय पोषण आहाराचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. MDM big update असणार आहे. शालेय पोषण आहार ॲपमध्ये नवीन पाककृतीनुसार धान्य अपडेट झालेले आहे. आता दैनंदिन माहिती आपण कशी भरायची याचा LIVE DEMO जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार दरम्यान आपण दैनंदिन जी माहिती भरतो ते आपल्या MDM ॲपवर भरत असतो. तर हे जे ॲप आहे आपलं MDM app, यावर आपण दैनंदिन माहिती भरतो. तर यामध्ये बघा, आता मी अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येतो आणि त्यामध्ये आपल्याला माहिती भरायची असते. तर ही जी टॅब आहे रोजची हजेरी, यामध्ये आपण ती माहिती भरत असतो. तर बघा, यावर मी आता क्लिक करून घेतो. तर अशा पद्धतीचा इंटरफेस तिथे येतो. आपण रोज माहिती भरतात, आपल्याला सर्वांना ही गोष्ट माहीत आहे. तर बघा, यामध्ये आता जी अपडेट आहे ते आपण सरळ जाणून घेणार आहोत. तर बघा, इथे संपूर्ण इथे विद्यार्थ्यांची माहिती भरल्यानंतर किंवा तिथे त्यांची संख्या टाकल्यानंतर आपल्याला इथे जे आहे आजचे कडधान्य किंवा डाळ निवडा, यामध्ये आपल्याला क्लिक करून आपण काय दिलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना किंवा कोणता आहार शिजवलेला होता ते आपल्याला सिलेक्ट करायचं असते. तर यामध्ये बघा, मी क्लिक करतो. आता यामध्ये मूग डाळ, तूर डाळ हे जे आहे हे जुनेच आहे, परंतु यामध्ये आता नवीन अपडेटनुसार इथे जर आपण खाली खाली स्क्रोल केलं तर बघा, इथे व्हेजिटेबल पुलाव आलेला आहे, मसाले भात आलेला आहे, मटार पुलाव आलेला आहे, मूग डाळ खिचडी, चवळी खिचडी, चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेल्या मटकीची उसळ, गोड खिचडी, मुंग्या शेवगा, शेवगा वरण भात, तांदळाची खिचडी, नाचणी सत्व, मोड आलेले कडधान्य, हे सर्व इथे आलेलं आहे. मित्रांनो, या अगोदर हे नव्हते, परंतु आता एक दोन दिवसामध्ये हे अपडेट झालेले आहे आणि हे इथे आलेले आहे. याचा अर्थ असा मित्रांनो, नवीन जे पाककृती आहे त्यानुसार आपल्याला आता सर्व ते जे MDM आपलं शालेय पोषण आहार तो शिजवायचा आहे किंवा आपण शिजवत जरी असाल, परंतु आता इथे आपल्याला भरताना सुद्धा त्याच पद्धतीने भरायचं आहे. तर मित्रांनो, नवीन जे पाककृती आहे त्यानुसार प्रत्येक दिवशी, प्रत्येक आठवड्याला आपल्याला कशा पद्धतीचे ते नियोजन असणार आहे, कोणती पाककृती आपल्याला करायची आहे, 1 ते 5 साठी कसं प्रमाण असणार आहे किंवा 6 ते 8 साठी कसं प्रमाण असणार आहे, याचा व्हिडिओ आपण लगेचच बघणार आहोत. तो सुद्धा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याला MDM ॲपमध्ये ही महत्त्वाची अपडेट असणार आहे आणि यामध्ये हे संपूर्ण जे कडधान्य आहे किंवा डाळ आहे, यामध्ये संपूर्ण आता ते अपडेट झालेले आहे आणि यानुसार आपल्याला आता रोजची हजेरी भरायची आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शालेय पोषण आहार अंतर्गत आपण जाणून घेतलेली आहे. शालेय पोषण आहार ॲपमध्ये आपल्याला कशा पद्धतीने माहिती भरायची आहे किंवा आपले कडधान्य जे आहे ते नवीन आता कसे सिलेक्ट करायचे आहे याची माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.